आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Vinod Kambli यांच्या संदर्भात. Vinod Kambli उपचारासाठी आकृती हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलेलं आहे. तब्येत बिघडल्यानं औषधोपचारांसाठी रुग्णालयात Vinod Kambli यांना दाखल केलंय. भिवंडी तालुक्यातल्या कोपर येथील आकृती हॉस्पिटलमध्ये Vinod Kambli यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर Vinod Kambli यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय.
सो आम्ही इमिजिएटली इथे घेऊन आलो आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं इन्व्हेस्टिगेशन आणि हे केलं, तर मग आपल्याला कळलं की बाबा सरांना म्हणजे खूप म्हणजे युरिनमध्ये खूप इन्फेक्शन झालेलं आहे, यू टी आय, आणि अलॉंग विथ that त्यांना थोडा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होता, त्याच्यामुळे त्यांना पायाला खूप क्रॅम्प्स येत होता. म्हणजे जेव्हा ते आले तेव्हा त्यांना बसायला पण नाही होत होतं, एवढं क्रॅम्प्स होतं. सो इमिजिएटली आम्ही सगळं इन्व्हेस्टिगेट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं जे काय होतं antibiotic and all the treatment सगळं आम्ही सुरू केलं.
मला प्रॉब्लेम झालेला की माझा चालायचा प्रॉब्लेम झालेले, तर ते पडलो होतो, चक्कर आलेलं. आणि त्याच्यानंतर बा बायकोने मला इकडे पाठवलं, मला सांगितलं इकडे ये आणि इकडे आल्यानंतर मला असं वाटतं की घरा घर घरातच आलोय मी. डॉक्टर्स मी सांगेन की एवढं प्रेम आहे मला, या डॉक्टरांनी मला प्रेम दिलंय.